खेड तालुक्यात ह्या शाहिरांचं हे अंगण आहे, मग शाहीर इथे वावरले आहेत आणि ह्या धन्याच्या प्रांगणामध्ये नवरात्रीची पहिली बारी करतायत, शक्तीची बाजू मांडतायत, आदिमायेची बाजू मांडतायत आणि ते काय काय बोलले सांगतो तुम्हाला. फक्त एकच सांगतो. मुद्दा क्रमांक एक, मुद्दा क्रमांक एक, गाडी नंबर बाराशे शहाण्णव सवेनी वाया. आज या कंडक्टर आणि ड्रायव्हरची कशी खुटी मारतो, पाच बाऱ्या त्या तीन बाऱ्या नाही कॅन्सल केल्या सांगितले. अरे आपण लय भारी माणूस हो, आपण लय भारी माणूस. आपल्या नादाला गेला सोलटवून टाकतो, खानदान परत जातो आपण. काळाकाठी बोलतो बरे गो, कशी दांडी मारतो फक्त बघायचं. आता गंमत सांगतो हा. फक्त थोडं बोलतो, एक गाणं घेतो, त्याच्या आधी एक गाणं घेऊ नको बोलू बघतात. आणि ह्यांच्यावर कधी उडायचं मग काय करणार? अरे आपण लय टाकलोय, आता बघित राहायचं फक्त. मी घेतो वाटत ऐका ऐका तरी गंमत. ह्या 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 म्हणतात आपल्याकडे पाहुणं आलं म्हणजे ह्यांचं घर, आणि या घरात त्याने विचारलं, पब्लिक म्हणतात रेस्पॉन्स देऊ ना तर नाही देऊन दे, माझी लायकी काढली नाही. म्हणतात लायकी आहे का तुझी? त्यांनी लायकी काढली. आणि ह्यांच्या घरात, ह्याच्या घरात आता मी ना आम्हाला पाहुणा बोललाय, इथं मागून पण रेस्पॉन्स मिळाला नाही तर म्हणतात पब्लिकने नाही रेस्पॉन्स दिला तरी चालेल, मी बारी करणार. ही यांची लायकी. पब्लिकने एक टाळी मारली नाही, पब्लिकने एक शिट्टी मारली नाही, अरे ही राजेश बुवाची लायकी. बेंबीच्या देठापासून आपण आवाजच काढत नाही, आपण आवाज इथून काढतो भेंडी. हे राजू खोकम गाणं भाई मेरे को बोलता ऐसा हा कोणा कोणाला सांगतो. म्हणतात मी यांना बोललो पोरगा चांगला आहे, ते वाईट बोललो काय हो, चांगला बोललो ना. तर म्हणतो राजू बुवा तुमच्या मांडीवर हागला तर म्हणतात वास घे. पोरगा हागलं तर म्हणतो पोरगा तुमच्या बापसाचा पोरगा ना, इथं खाली बसले त्याचा बाप आहे, पप्पा बोलतो त्याला, माझ्यासारखंच काळ्या कोळशासारखा आहे. विजय निकम बुवा आता बोललो ना, पूर्ण खेड तालुक्यात महिमा त्यांचा माहिती आहे, त्यांचा महिमा चांगलाच आहे. मग मी काय वाईट बोललो, मी काळा आहे ना. फक्त एकदा विजय बुवांना माझ्या बाजूला उभं करा. मी काय चुकीचं बोललो? आर्मी जय हिंद भाई जय हिंद, सिंदूरचं गाणं गायचं. ह्याच्यात काय वाईट आहे? याच्यात काय? मला फक्त एका सांगायचं, विजय माऊलीनी माझ्या बाजूला येऊन दाखवायचं आणि उभं राहून दाखवायचं, काळ्या खणीतला कोळसा कोणता फक्त बघायचा. हा एवढंच बोललो, ह्याच्यावर वाईट काय बोललो? काय नाही ना. बघा तर त्या बाप जो तुमचा तुमचा बाप आहे, काळशे कोळशाच्या खाणीतला तुमचा बाप आहे, त्याच्या मांडीवर तुम्ही पोरगा, तर तिथं हागायचं आणि त्याला सांगायचं वास घे बाबा, वास घे बाबा, वास घे. आम्हाला कसं काय? मी खोटं बोललो? खोटं बोललो? पहिले एक गाणं घेतो ना, पहिलं हे मला नाही सारखं बडबड नको, ठेवूया ना आपण सगळं, का रात आपलीच आहे. हे कुठे जाणार? आरतीशिवाय जाणार नाही. आणि लोकांनो पैसे द्यायचे ना आधी यांना, एक रुपये द्यायचा नाही, गेलं तर तेराशे सत्याहत्तर रुपये कापायचे. हा आहे तर पैसा आल्यावर गाणं म्हणतात.
आ अरे कर्नुलात बसली कोंबडी, अरे रोवणो बसली कोंबडी, तर कर्नूल हिथं ठेव की तिथं ठेवू? अरे जगळे बोले मुंबईमध्ये शहर आहे त्याचं नाव जीव. तिथे आईला किती वेळा बोललं रे, किती वेळा बोललं? एवढंच आहे तिथे आईला एक शब्द आहे त्याला टिंब टिंब भर. यांचे यांच्याकडे शास्त्र आहे का हो? ह्यांना लय कळतं ना, यांच्या गुरुला लय कळतं, कवीला लय कळतं. ऐका तरी, नाही तसं नाही बोलायचं, मी जरा बोलतोय पब्लिक नाही तसं बोलायचं. तर एक या तुलेवाल्यांचा गाव आहे, हा शक्तीवाल्याचा रसिक आहे. मला फक्त एवढं सांगायचं, नवनीत भाऊजी दोन मिनिटं ऐका, मला फक्त एकदा सांगायचं, हा उत्सव कसला हो? नवरात्रीचा, बरोबर आहे. शास्त्राचा भाग काय की जसं असेल महावसात बरे असेल पितृपक्षाचं गाणं गायचं, नवरात्रीत बरे असेल नवरात्रीचं गाणं गायचं. यांना गायलं का हो नवरात्रीचं गाणं? यांचे गुरु खाली होते. मग मी म्हटलं कवी या जवळ काय चुकीचं बोललो? अरे पटवून देतो आपण यार, पटवून देतो ना भेंडी. अरे याला शक्ती तुला बोलतात का? ए ए बोला नो कलशा कोण इथलं मांडीवर लागलं चुत आणि चुतिया बोललो, ए चुतिया पण बोललं. आई शपथ रे, तुम्ही मला एकच सांगा, अजून पाच बरे आहेत, यांचं काय रे होईल? एकच सांगा, यांचं काय होईल फक्त सांगा. भाजून काय भाजून. हा ऐका ना, आता आदिमायेचा जी बाजू मांडतात त्या आदिमायेला ही सगळी जनता माझ्या ब्रह्मापासनं म्हणजे बापापासनं जे वीर्य आहे ते योनी मार्गात, पवित्र योनी मार्गात जे ज्याला पृथ्वी म्हणतात तिथे जाऊन एक देह तयार होतो. ती योनी मार्गाला हिंदीमध्ये टिंबटिंब म्हणतात, त्याच्या पुढचा भाग चुतिया बोललाय. मग आपण सगळे आले आहेत, आईच्या योनीतून आले आहेत, बरोबर आहे. हे कुठून आलेलं आहे? हे मागच्या भोसक्यातून आले, हे बोची आहेत. जर मी चुतिया तर हा बोचिया. आता बोला, मी चुकीचा बोललो? इथं एक तरी असं दाखव ज्याला बेंबीला भोसका आहे, ज्याला बेंबीला भोसका आहे तो नाळ कापून चाललाय. ती किती जगातली सुंदरी असून दे किंवा जगातला माझ्यासारखा काळ्या काळशा कोळशासारखा असून दे, ज्याला बोंबीला भोसका आहे तर सगळं त्या अवयवातनं आलेलं आहे. हा एकटा फक्त बोचिया. हा ए राजू खोका बुवा, ए गांडो भाई तू ऐसा बोलताय, ए तो पाहुणे को ऐसा बोलताय, असं ना असं असं येईल ना मी आता फक्त बघित राहायचं. मी एकतरी टाळी मागितली काय हो? मी शास्त्राच्या बाहेरचं बोलतोय, फक्त ते बोलले त्याचं रिटर्न करतोय. आता मी एवढाच मला वा वाईट म्हणजे वाईट वाटतंय, विजय बुवा आता ते वास कसा घेत राहतील?
पोरगा म्हणतात मांडीवर टिंब टिंब केलं की त्याचा वास घ्यायचा, आणि पोरगा आपल्या बापाच्याच मांडीवर करता. विजय बुवा तुमचं कसं होणार? तुमचं आधी तुम्हाला इथं सांगितलं की रत्नागिरीत ख्याती केवढी आहे, खेड तालुक्यात विजय बुवांची ख्याती केवढी आहे. आजपासून म्हणून तुमच्या ख्यातीला कांड लागला. हा हा पहिलं गाणं घेतो, एक एक घेतो. पैसा आलं, हा टाटा बिर्ला आलं, म्हणलं हवा किती जळतात बघा. घेतो बापू. थोडं मनोरंजन केलं, अरे तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं, तुमचं मन तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं, वाईस पैस मला आलं र तुझ्या तर बापाचं काय रे गेलं, थोडं पैस मला रे आलं तर तुझ्या बापाचं काय रे गेलं, थोडं
तुझ्या बाबाचं काय रे गेलं, थोडं पैसे आलं
हे भोका बाबाचं काय रे गेलं, तुमच्या मनासारखं दिलं, तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं, तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं, पैसे मला पैसे आलं तर तुमच्या बाबाचं काय रे गेलं,
पैसे मला पैसे आलं तर तुमच्या बाबाचं काय रे गेलं.
नंतर बोलता बघा, असं हळूहळू जाऊ दे ना, थोडं गाणं होऊ दे. दादा तो बघताना जो मला म्हणतात काळ्या कांडीचा. अहो भक्तावं गाणं मी एकट्यानं काढलंय हो, आपण कधीच भक्ताकडे गेलो नाही, देवा शपथ नाही, खबराच्या समोर आहे. ही बारीला जाताना कुणावरून आलाय ठेवायचं, कुणाबद्दल वाईट करायच्या, ए भेंडी आपण कधीच नाही गेला, आपल्यावर विश्वास आपला आहे. त्या वाकडी गाणी लिहितो, माईक वरती परफॉर्मन्स करायचं आपल्याला माहिती आहे. ए अशा बोचिया बोलणं कशाला पाहिजे काळी कांडी? हे हे बोचे आहे, आम्ही सगळे चुती आहे, हे आता बोचे आहे. शी कुठनं जन्म झाला आणि तसाच करतो त्या वासाच्या गोष्टी. इस हे कसं वाटतं यार? मी I can imagine like you are is a बोची, I know how dare you talking to me चुतिया. A Raju फोकम यार, शट you R बोचिया shit. उद्यापासनं उद्यापासनं खेळात सप्तसुरांचा बादशाह राजेश निकम उर्फ बोचिया. कसा वाटतंय इस? कसं वाटतं सांगा ना? भाजून देणार ना, भाजून. हे उभे आहे आज म्हणून स्वप्नात ते घरापर्यंत गेलेले आहेत, घराचं गाणं. आजपासून आजपासून तुमची उतरती कळा सुरू झाली. राजेश फोकाम उर्फ बोचिया, तुमच्या सहा बाऱ्या ह्या शेवटच्या म्हणून तुम्ही घेणार. पुढच्या वर्षी माझा काय तुम्ही नाद करत नाही. एकच म्हटलं एकच म्हटलं की सचिन बुवांना सुट्टी नाही, कारण नवरात्री त्यांच्यासोबत वारी लागत नाही माझी. ह्या सगळ्या सहाच्या सहा वाऱ्या सचिन कदम बुवांसोबतच्या, त्यांना सुट्टी नाही म्हणून याचा एवढा एवढा त्रास व्हायची काय गरज हो? काय गरज एवढी? बायकांसोबत बाऱ्या घेतात त्या, माझ्याबरोबर बाऱ्या घेत नाहीत. अरे ज्यांना तुम्हाला म्हणायचं ना पैसा आलं, थोडं वायस पैसे आलं तर सांगायच्या बापसाचं काय हो गेलं. मला सांग पप्या, ए पप्या, मी तुझ्याकडे पैसे मागायला गेलो होतो का? मी तुझ्याकडे पैसे मागायला गेलो होतो, पण नाही तर लाजतोस काय काय? अरे पब्लिक अपने जेब से लाके इधर तक देखता है बंटा, ये बोचे वो तकलीफ होती इतनी. समजा ना कुठलंही गाणं ना, हे गाणं आहे ना बुवा माऊली, मी लाईव्हला गायलंय. हे काय म्हणतात, रेकॉर्डिंगला असेल तरच गाजतात, हे लाईव्हला गायलंय. काय तुला माहिती आहे? झांज ढोलकी पाठ आहे माझा, पाठ आहे माझंच गाणं आहे. अरे झांज ढोलकी, नाव नाव मनोहर पुळे, मनोहर पुळे माऊली, तुम्ही जायचं नाही, I love you. झांज ढोलकी होते बोलकी, अरे झांज ढोलकी होते बोलकी, मग ढुलती सारे जण. अरे साज संगीत बाज रंगीत आलं वरून मान, अरे माझा तुर्याचा सजलायसा. हे बोजिया, हे माझ्या तुर्याचा सजलायसा, त्यात नाचती अष्टगण, माझा तुर्याचा सजलायसा, त्यात नाचती अष्टगण, माझा तुर्याचा सजलायसा,
त्यात नाचती अष्टगण, माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
कवटी गावडेवाडी, कवटी गावडेवाडी पौत्याचं गाणं घ्यायचं घेऊ आपण. आणि राहुल गावडे तुर्याचं गाणं झालं पाहिजे, नाचती अष्टगण, हे झालेलं आहे आपल्या गाणं. तर मला सांगा, हे लाईव्हचं गाणं आहे, हे लाईव्हचं गाणं आहे, हे रेकॉर्ड केलेलं आहे. हे जे सांगतात ना की लांबोरे बुवा रेकॉर्ड करतो आणि तीच फेमस होतात, त्यांच्या समोरचा मी गायला होता की नाद लागला बापा तुझा असा. अरे सगळ्या फरमाईश येतात अरे. हे अकरा बारा जण आहेत, अकरा बारा जण आहेत जे मला बेसूर बोलतात, जे माझ्यावर असं काहीतरी बोलतात आणि त्यांची स्वतःचा खेटा काढून घेतात. पुढचं गाणं घेतो, या आधी गाणं घेतो. हे हे मंडळी गाणं आहे का? तर म्हणतात तुझ्या घरात कोण भागवतो, घरापर्यंत गेलेला माणूस, त्याच्या आधी दुसरं दे. हा हा यांची म्हणून आज खटिया खडी करतो. यांची ऍक्च्युली समाजात तोंड दाखवायची यांची लायकी नाही आहे आणि दुसऱ्याला शिकवायला येतात. मी दहा एक बारी आपलं सांभाळून घेतलं, नियंत्रण केलेलं आहे स्वतःवर, घरापर्यंत गेलेलं आहे. घ्या आता चढवून, तुरेवाला आहे, चढवून घ्या. चढवून म्हणजे कसा? अरे श्रीकृष्ण एकावर एक, एकावर एकावर असा चढवला आणि आणि मटकी फोडणार, मग चढवणार, चढणारा कोण? तुरेवाला. मग भेंडी नाद करते राजेश, खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. हा येतो कुठं फेडणार हे पाप, नाही पर्याय दुसरा.
उत्थान नावाचा मानव, उत्थान नावाचा मानव आणि मुंकन नावाची जी स्त्री होती त्याचा विषय आहे. घ्या करतोय. कुठं फेडणार हे पाप, नाही पर्याय व दुसरा, याच्या बायकोच्या जवळ. हा, आता झाली सुरुवात. याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
कुठं फेडणार हे पाप, कुठं फेडणार हे पाप, नाही पर्याय व दुसरा.
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
होता उत्थान नावाचा पुरण काळात मानव,
पुरा काळात मानव, पुरा काळात मानव,
सर्व घालून खोट कसा वावरतो दानव.
कसा बनतो दानव, कसा बनतो दानव.
मुक नावाच्या सुनाला, मुक नावाच्या सुनाला कसा दिला त्यात आसरा. याच्या बायकोच्या जवळ, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
या ठिकाणी गड यांनी पद गायलं. म्हणतात ऋषीचा विषय की म्हणतात तू जर इकडं आलास तर तुझ्या घरी पण भागवतो, घरापर्यंत जायचंच नाही, तुम्हाला मी आयुष्यभरासाठी कांड्या लावीन, तुमची तेवढी लायकी नाही, अजिबात नाही. त्याच्यामुळं जेवढी लायकी आहे तेवढंच बोलायचं. बोची येलो बोच्यात राहायचा. किती बोललेत ना, आता आले बक्षीस आलं बघा. गणेश देवरुखकर शंभर रुपये आणि कुंदन पवार तीनशे रुपये. आणि त्यांचा एक शेर आहे, जलने जलते को आग कहते हैं, जलते को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और कलगी तुऱ्यामध्ये लांबोरे को सबका बाप बोलते हैं. Thank you. आम्ही तारा इकडं, आम्ही तारा इकडं. सत्यम पाटील शंभर रुपये मागतात त्याच्यावर. काय रे बाबा, काय करू याचं? हे युट्यूबवर बरे या कमेंट नंतर मला वाईट आता. आता मला सांगा, चार ते पाच मी घेणार होतो, पाच ते सहा फरमाईश आल्या, ते करू तरी काय? आणि ह्याच्यातलं काय वाईट नाही हो, ह्याच्यासारखं माझी आणि चुती आणि शेती अरे कशी लोक आहेत यारी. आणि यांना खेळात तुम्ही काय ठेवता हो? त्यांना आखून दिला पाहिजे खलिस्तानमध्ये. हा आहे सर.
न सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, सणाला आणि सणाला.
आता हे अजून एक गाणं घेऊ काय? हा बघा ते भक्ताला घेतो नाही, ऐका ऐका, पहिली साड्या साला करतो यांची ना सालाच्या एवढं करायची गरज नाही, एवढं करायचं. एक गाणं ऐकतो एक यांना झोप लागेल का हो? अहो पोरांना बसा तुम्ही, त्यांची इच्छा आहे ना, बसा खाली. लांबोरे बुवा असा एकमेव शाहीर आहे की पोरं नको, तू एकटा बोल. माझा संगीतकार असा आहे, मी सुना साडेसातीला कसं बोलते रे मिस्टर बोचिया. राजेश निकम नमन काय बुवा मजाच आहे बुवा. काय का एक गाणं एक गाणं एक गाणं एक गाणं बघा तरी, बघा गाण्याला, अहो गाण्याला मजा आहे, बघा तरी गाणं तरी नाही होत. त्याला म्हणून आज मी खाटियाकडे करतो, बघत राहा. हा ए राजेश खोका बुवा उर्फ बोचिया, आज आली रे आली तुझी पाळी आली. आज म्हणून तुझ्या उरा वसूल कर, अरे सूर्यवंचा छाया वाघ होता आणि तुझ्या सोबत जो कोळशाच्या खाणीचा कोण आहे त्याला माझ्या बाजूला उभं करायचं. बोचिया आली रे आली तुझी म्हणून पाळी आली. यांचं काय करू, यांचा काय करू सांगायचं? भेंडी नाद करती नाद करती. हे बोचिया खोटा बोलायचं नाही. Five S S S S S five S company याकडून खतरनाक कंपनी पाचशे रुपये पारितोषिक. धन्यवाद. ऐक साला एक गाणं घेतो साहेब. हा गुंदा माऊली, अहो पैसा राहून दे तुमचं नाही प्रेम माझ्यावर. मनोज सपकाळ माऊली याचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. ऐका एक एक आणि गाणं. केसामध्ये गजरा काय बोलावं बाईला, धूर आला डोळ्यावर, नसेल वड्याची खबर, वड्याची म्हणतोय, नसेल वड्याची खबर, आणि म्हणतो पाहिजे वाटणी बराबर. हा काय लायकी फायकी मांडीवर हे केलं, वाज कैसे आहे रे गोशे? काय बोलावं बाईला धूर आला डोळ्यावर, काय बोलावं बाईला धूर आला डोळ्यावर, नसवाड्याची खबर न पाहिजे वाटणी बराबर, नसवाड्याची खबर न पाहिजे वाटणी बराबर.
नसलवाड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर, नसलवाड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर.
मच्छिंद्रनाथांना लागली चव, तुझ्या हातचं जेवण हवं,
तुझ्या हाताचं जेवण हवं, तुझ्या हाताचं जेवण हवं.
गोरक्षनाथ मागाया गेले, लागलीच खायाला तुलय भाव,
लागलीच खायाला तुलय भाव, लागलीच खायाला तुलय भाव.
हो मागता बदल्यात डोळा, मागता बदल्यात डोळा, तुला दिले वरचवर, मागता बदल्यात डोळा, तुला दिला वरचवर, नसलवड्याची खबर न पाहिजे वाटणी बराबर, नसलवड्याची खबर न म्हणतो वाटणी बराबर.
नसलवड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर, नसलवड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर.
काय बोलावं बाईला, काय बोलावं बाईला, धूर आला डोळ्यावर, काय बोलावं बाईला, धूर आला डोळ्यावर.
नसलवड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर, नसलवड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर.
तीन गाणी झालेली आहेत, तीन गाणी झालेली आहेत आणि एक फरमाईश आलेली आहे. एक
बुवा पाणी दे ना.
गणेश कोल्हापूर कृपया यायचं आहे. ऑपरेशन सुंदूर हा घेऊन या. सचिन सचिन तळेकर हा आईचं स्मरण घेऊन या जरा. आता ऐका भक्ताचा जोक. हा हे नको आहे, भारी झाली पाहिजे. हा. आता भक्ताचा जोक. हा भक्त परत खाली बसा. हा ह्या कुठं जायचं नाही पाहिजे, युट्यूबवर गेला नाही पाहिजे. तसा जोक आहे फेमस, पण इथं माझ्या आया बहिणी पण आहेत, त्यांनी कधी बघितला नसेल. युट्यूब काय सगळेच बघत नाही, त्याच्यामुळे ऐका. होय होय, आमच्या आया बिया नसतील, तू बघितला नसेल. आता तर काय झालं, एका गावात होता भगत. You know Bhagat, Bhagat Bhagat लिंबू मिरची. हे झाले काळे कांडे मला बोलतात, मला बोलतात आणि भक्तांवर जोक मीच सांगतो, भक्तांची इज्जत मीच काढतो आणि मला सांगतात हे बोची आहे बुवा.
अरे सकाळी तुम्ही चार वाजेपर्यंत तुम्ही एवढं सनसनीत कसं हो? अरे आहे की नाही तू लेवल असा शेवटपर्यंत पब्लिकला ठेवतो आणि माझी लायकी काढतात बोची. ह्याला नाव मात्र एक नंबर पडलं. भेंडी काय पण बोला फसला. साडेसात सुराचा की चाळीस वर पण मीच नाव ठेवलं त्याचं. हा ह्यांची म्हणून उत्तर तिला लावली. एका गावात होता भगत आणि बाजार होता त्या दिवशी, बाजार होता आणि आणला ताजी मच्छी, मावरा, you know मावरा, बोंबील, बांगडा, आणि घेऊन आला प्लास्टिकच्या पिशवीतनं. का तर पाणी पडलं म्हणून. तीन एक वाजता आला घरात मावरा घेऊन, मच्छी घेऊन, आणि पडवीत ठेवलं तिथं खाली. आणि दुपारी चार वाजता गिरायक आलं. गिरायक राजूदादा, दोन माणसं, आणि असं असं आहे म्हणतात, अमके अमकेची सून गेली, परत येईल काय बघा. म्हणतो शंभर टक्के मुदत करतो पंधरा दिवसाची, येते की नाही बघा वरडत माग. म्हणतो चालेल. आणि ठेवलं, नारळ ठेवला, लिंब ठेवली, हळद दिली, कुंकू वाहिलं, काळा बुका लावल्या, दोन टाचण्या लावल्या आणि लावला. ऐकून घ्या, फक्त ऐका. आणि माझ्याकडे असं पूर्वेकडे उभं तोंड करून देवाला बसले आणि हे गिरायक, हे गिरायक, हे गिरायक माझ्याकडे बघतायत तर त्याच्याकडे बघतायत, भक्ताकडं ठेवल्या आणि गेर टाकला. दोन मिनिटं उभा उभा, दोन मिनिटं, दोन मिनिटं बघ तरी गंमत. उभा माईक इथं माझ्याकडे, माईक इथं धरून घ्या माईक. ते बोचिया इकडे बघ. अरे त्यांची लायकीच नाही यायची इकडे, ते काय म्हणतात त्यांच्या पाहुणा म्हणतो मला, पाहुणा घरात येऊन भूस करून गेलोय. हा लागलं की ठेवलं. हा बघत हा बघत माईक जाऊ का टाकला गेर. माझे माई तुझा तर एवढंच काम आहे. गेर टाकला. जळा थळाची सात पायाची काय कुठं, आणि तेवढ्यात थांब थांबा तुझ्या तेवढ्यात पडवी पिशवी फुरफुरली. मांजर आलं, मांजर मांजर आलं आणि मावऱ्याला आवरा ना,
खाऊन गेला.
ह्यानं गेर टाकेला आणि झालं सुरू माझे. आणि तेवढ्यात पिशवी सुरसुरीला थांबला. शाईजो करायचं काय बरं, गेर टाकून दिला हे राजू आता गेर टाकून झालेला. थांबलं तर गिराका जाणार, नाही थांबलं तर मावरा जाणार. करायचं काय, करायचं काय? आणि तेवढ्यात बोलतो काय होईल तर होईल, जाऊ दे, पाचशेचाच मावरा आहे, गिरायक सहाशे रुपयाचा आहे, शंभर रुपये तो फायदा. आणि टाकला सात थळाची माझ्या मुळाची काय कुठं, तरी तेवढी परत पिशवी सुरसुर.
आता करू र काय, संध्याकाळचा प्लॅन केलेला आहे, हे सहाशे रुपये आणि मावर थोडीशी वायशी आणायची ना बसायचं. बोलतो नको, गिराक गेलं ते चालेल, एक आयडिया करूया. आता बस काय
आता काय आयडिया करायची?
माझ्या माघार निला बोलवा. त्या सुरातच बोला, त्या सुरात बोला. यांना काय कळलं ना काय होत या. अरे बघताव काय माघार निला बोलवा. तेवढ्यात माघारी पडवीत ना मावशे पडवीत ना आली माघारी. हा बोला बोला काय झालं? निसता निसता माघारीला बोलवा, माघारीला बोलवा. अग भय पडवीत बघ. ती गेली पडवीत बघायला गेली. आणि शिर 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 तिच्या आईला म्हणते ह्याला ह्याला अजून कन्फर्मेशन नाही तिचं मेलं की हाय. अग हाय काय मेलं? हा ह्याला नाही, एका एकच बांगडा ह्याला बाकीचं आहे सगळं नुसतं मावऱ्यात मावऱ्यात दिसतं आपल्या येड झाल्यासारखं आपलं बोलत, त्या बोच्यासारखं बोलत आपलं. आणि मग आम्हा आता ओके, आता एकच मावरे नेले मग झालं सुरू परत. असे बोलून माझे दोन शब्द संपवतो. पोरानो हर हर महादेव उठा जरा नाचा नाचा जरा. चला.